असा सामान्य माणूस सामान्य माणसाचं गुणगान गाऊ शकतो, पण एखादा भक्त दुसऱ्या भक्ताचं वर्णन गातात आणि त्या हनुमंतरायाकडून भक्तीच्या वाटा काय करतायत, घेतात. संत तुकाराम महाराज एवढे उच्च कोटीचे भक्त भगवान परमात्मा ज्यांनी सदैव वैकुंठ आपला ध्येय घेऊन नेऊन घेऊन गेले वैकुंठाला. म्हणजे मनुष्य जन्माला आल्यानंतरच काय करता येतं, भजन करता येतं. पण अपवाद आहे की मरकट योनीमध्ये येऊन हनुमंतरायाने भजन केलं आणि एवढ्या उच्च कोटीचं भजन जर कुणी केलं असेल, कारण हनुमंतरायाची मंदिरं महाराष्ट्रात
प्रत्येक गावात
प्रत्येक गावात वस्तीत आहेत आणि देशात पण आहेत. का? त्याच्यावर कृपा कोणाची आहे? त्या प्रभू रामचंद्राची. जय श्रीराम. काय होता मंत्र? जय श्रीराम. असे प्रभू रामचंद्र कृपा केली देवानं भक्तावर आणि त्या मारुतीवर हनुमंतरायावर कृपा केली आणि ज्यानं कृपा केली त्या देवाचं मंदिर आता झालं मोदीच्या काळात. किती वर्षानं, किती वर्षानं झालं? देव हाय का नाही म्हणणारी सटर फटर अनेक. तीनशे सत्तर च्या वर कायदेशीर राम होऊ नये यासाठी चोवीस वकील काँग्रेसचं, किती? चोवीस वकील राम मंदिर होऊ नये. अहो रामासारखं तुम्ही हृदयात आचरण जर केलं ना, आचरण, तुम्ही कीर्तन किती गावामध्ये होतात. आता जी टोकीजवर धुमाकूळ आहे पांढरवाडीत, तर आता तीस तीस पन्नास पन्नास हजाराचे महाराज आहेत, उत्तम सांगणारे कीर्तनकार आहेत, पण किती आतमध्ये बसते हृदयामध्ये. तुम्ही किती कीर्तन ऐकता ह्याला काहीच महत्व नाही, किती भजन करता ह्याला कस-, काहीच किंमत नाही. जर तुम्ही वागायचंच नाही ठरवलं तर शून्य किंमत आहे. विठ्ठल विठ्ठल. परमार्थात आचरणाला किंमत जास्त आहे. कशाला? आचरणाला. आणि लोक कशाला बाळतात?
बरोबर.
आम्हाला मंडप टाकता आला नसता का? सिस्टीम, साऊंड सिस्टीम लोक पैशाने विकत घेता आली नसती का? कुणाकडे पैसा कमी आहे? कुणाकडे आहे? अहो आता किराणाच पाच हजार जातोय ग्रामीण भागात सुद्धा, आणि सिटीत राहणारा वीस पंचवीस हजार सहज जात. तर सहज, पैसा कमी नाही. जुन्या काळामध्ये पैसा भरपूर कमी होता. कसं आहे, धान्य देऊन दुकानामधून काय आणायचे, जास्त काय आणता येत नव्हतं. दिवाळीचा सण असला तर मुरमुर घेऊन यायची.